राम राम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत देखणे पाटील. आज आपलं स्वागत आहे कार रिव्ह्यू मराठी चॅनलवरती. तर आज आपल्यासमोर गाडी येऊन जाते मारुतीची डिझायर, जिने सगळ्यात जास्त फेमस आहे हिचं जुनं लुकवालं. आता ही पण चांगली फेमस होतच आहे, ट्रॅव्हलिंगसाठी म्हणा किंवा कोणत्याही बिझनेससाठी म्हणा, ही हिचा यूज वगैरे केला जातो. आता आज आपण एक हिचा रिव्ह्यू करणार आहोत. हा आपला पेट्रोल मॉडेल येऊन जातो. यामध्ये आपले V X I, Z X I, L X I हे सगळे मॉडेल येऊन जातात, पण पेट्रोल आणि सी एन जी दोन मॉडेल येऊन जातात आणि ए जी एस म्हणजेच की ऑटोमॅटिकमध्ये पण आपल्याला मॉडेल वगैरे येऊन जातात. आता बोलू चावीबद्दल, तर याकडे पण चाबी वगैरे होऊन जाते. यामध्ये इथं लॉक अनलॉक आणि सुझुकीचं लोगो वगैरे होऊन जाईल. बाकी या चाबीमध्ये जास्त काय बा- आपल्या फीचर्स वगैरे मिळत नाही, तर फक्त लॉक अनलॉक वगैरे इथून आपल्याला करू शकतो. बाकी आपण बोलू याच्यावरती जी एस टी बेनिफिट वगैरे असते ना आपल्या गाडीवरती, ते आपल्या चाळीस हजारपर्यंत आपल्याला मिळून जाईल, जे आपल्या डिझायरवरती बोलत आहे मी. आणि आपल्या गाडीमध्ये जसं आपण बोलू इंजिन वगैरेबद्दल, तर Z twelve E engine type ही अशी आपल्याला मिळून जात आहे गाडीची. आणि ज्यामध्ये आपल्याला अकराशे सत्त्याण्णव सी सीमध्ये इंजिन होऊन जाते, जी की आपल्याला तीन सिलेंडरमध्ये मिळून जाईल. ऐंशी बी एच पी वगैरे काढून देईल आपल्याला हे आणि एकशे अकरा पॉईंट सात न्यूटन मीटरचा टॉर्क काढून देतो आपल्याला ह्या इंजिन. त्यानंतर आपण बोललो गाडीच्या टर्निंग रेडियसबद्दल, तर हिचं टर्निंग रेडियस वगैरे आपल्याला चार पॉईंट आठ मीटरमध्ये हिचं टर्निंग रेडियस आलेला आहे. आणि जे पेट्रोल टँक वगैरे आहे ते आपल्या सदतीस लिटरमध्ये येऊन जाते. सी एन जी मॉडेल घेसाल तर आपल्याला फक्त मायलेज जास्त भेटेल आणि पेट्रोल मॉडेल घेसाल तर मायलेज थोडं कमी भेटेल. म्हणजेच की सध्या पंचवीसचा मायलेज देत आहे, तुम्ही सी एन जी घेसाल तर आपल्याला सत्तावीस किंवा तीसपर्यंत पण जाऊ शकता. त्यानंतर आपण बोलू याचा मायलेज तर तुम्ही सांगितलेलंच आहे मी. आता आपण बोलायचं डायमेन्शन्सबद्दल, म्हणजेच गाडीची लांबी रुंदी वगैरे किती आहे. गाडीची जशी लांबी वगैरे ते आपल्या चार मीटरच्या अंदर येऊन जाते. म्हणजेच की एकोण एकोणचाळीस पंच्याण्णव एम एममध्ये गाडीची लांबी आहे. गाडीची रुंदी वगैरे आपल्याला सतरा प सतरा पस्तीस एम एममध्ये येऊन जाईल. आणि गाडीची जी हाईट वगैरे आहे म्हणजे उंची वगैरे ती आपल्याला पंधराशे पंचवीस एम एममध्ये आरामात मिळून जाईल. त्याच्या काम बोलू व्हीलबेसबद्दल, तर ते आपल्याला पंचवीसशे पन्नास एम एममध्ये आपल्याला आरामात मिळून जातो आणि एकशे त्रेसष्ट एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स वगैरे होऊन जातो. आता सीडान गाडी आहे तर ग्राउंड क्लिअरन्स वगैरे चांगलं भेट, जेवढं मोठं असेल तेवढं चांगलं राहते, कारण गाडी खराब रोडवर आपण नेली तर खाली जाण्याचे चान्सेस वगैरे नको. आणि त्यानंतर आपण बोलू आपल्या गाडीचं जे ग्रॉस वेट वगैरे असतं, म्हणजे जसं की गरवेट ग्रॉस वेट वगैरे झालेलं आहे, तर ग्रॉस वेट वगैरे आपल्या गाडीचं तेराशे पंच्याहत्तर के जी आहे. आणि जे ग्रॉस वेट गरवेट वगैरे बोलता येईल, गाडीचं गरवेट वगैरे आहे ते आपल्याला नऊशे वीस के जी नऊशे वीस के जीपासून तर नऊशे साठ के जीपर्यंत आपल्या आरामात मिळून जातो. जसं आपल्या गाडीमध्ये बुटफस वगैरे जे आहे ते आपल्या तीनशे बेचाळीस लिटरमध्ये आपल्या आरामात मिळून जातो. तर बोलवा समोरून एकदा, तसं आपल्या गाडीमध्ये आपले जे हेडलाईट वगैरे आहे ना, यामध्ये आपल्याला हॅलोजन प्रोजेक्टर वगैरे येऊन जातात आपल्याला इथं. तर यात तुम्ही अपडेट वगैरे करायचं असेल तसं करू शकता. एक मिनिट तुम्हाला मी चालू करून पण दाखवतो. तर तुम्ही सध्या आता बघू शकता हे मी स्टार्ट केलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला हॅलोजन प्रोजेक्टर वगैरे दिलेले आहेत. तुम्ही याला पाहिजे असं एल ई डीमध्ये पण जाऊ शकता. इंडिकेटर्स वगैरे आपले नॉर्मल एल ई डीज येऊन जातात, म्हणजे नॉर्मल जे हॅलोजन म्हणतात तेच आपल्याला मिळून जातात. सुझुकीचं लोगो समोरून जाईल आपल्याला आणि समोर आपले पूर्ण ब्लॅक ग्रिल वगैरे येऊन जाते. खाली आपल्याला येऊन जाते हिचं जे फॉगलाईट वगैरे लावायचं असेल तुम्ही लावू शकता, जसं टॉप मॉडेलमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आपण बोलू साईडमध्ये, तर याच्यामध्ये जे टायर वगैरे आहेत हे सध्या आपल्याला मिळालेले आहेत सी एट कंपनीचे आपल्याला ऑफर केलेले आहेत कंपनीद्वारा, जे की ट्यूबलेस म्हणता येईल. आणि समोर डिस्क मागं ड्रम ब्रेक ही सिस्टीम करावून जाते. आणि एकशे पासष्ट ऐंशी आर चौदा आपला टायर होऊन जातो हा. आणि ट्यूबलेस वगैरे आहे, चांगल्या कंपनीचा आहे तर बोलताय आपल्याला ट्यूबलेस टायर वगैरे होऊन जातो. दोन वायपर वगैरे येऊन जातात. ही आपले मिरर्स वगैरे फोल्डेबल येऊन जातात आणि इंडिकेटर्स वगैरे आपले वरती येऊन जातो. एल एक्स I मॉडेलमध्ये आपले इंडिकेटर्स वगैरे इथे येऊन जातात, पण याच्यामध्ये आपले इथे येऊन जातात. आता बोलूया आतल्या बाजूला. त्या अगोदर मी तुम्हाला सांगणं त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपल्या गाडीमध्ये आपल्या जे सेफ्टी वगैरे होती ना, तर यामध्ये गाडीमध्ये आपले सहा एअरबॅग वगैरे आपले येऊन जातात. आणि सेफ्टीमध्ये ही फाईव्ह स्टार घेतलेली ना ग्लोबल इनकॅपमध्ये. सीटचे कंट्रोल वगैरे आपले या बाजूला दिलेले आहेत, खालचे पण आपल्याला दिलेले आहेत. आणि बोनटला आपण आहे का तुम्हाला आरामात ओपन वगैरे करू शकतो. बोनटला आपण नाही का आरामात त्याला इथून असं ओपन वगैरे करू शकतो. गाडी आपण असं जे इंजिन वगैरे ते आपल्याला दिलेले आहे, जे की आपल्याला वन पॉईंट टू लिटर संग आपल्याला आरामात मिळून जातो. ऐंशी जी बी एच पी आणि एकशे अकरा पॉईंट सात न्यूटनचा टॉर्क काढून देईल आपल्याला. बाकी वॉश फ्लुइड म्हणजे जे वापरायचं पाणी वगैरे असेल तुम्ही याच्यामध्ये इथून टाकू शकता. आणि बॅटरीचे जे हे असतात ना फ्यूज वगैरे ते आपल्या या बाजूला दिलेले आहेत. कधी काय गेलं तुम्ही याला चेकआउट वगैरे करजा. बाकी खाली आपलं इंजिन प्रोटेक्शन वगैरे ते पण आपल्याला दिलेले आहे. तीन सिलेंडर आपलं इंजिन होऊन जातो. बाकी आपल्या इथे येऊन जाते याचं जे कवरिंग वगैरे बोलताय ते आपल्या इथं दिलेली आहे. आणि एकदम लाईट वेटेड हे आपल्याला दिलेले, एकदम वजनदार नाही, एकदम लाईट वेटेड आपल्याला दिलेले आहे. आता आपण बोलूया आतल्या बाजूला गाडीमध्ये. तर गाडीमध्ये जसं आपल्याला नाही का फुली डिजिटल मीटर वगैरे म्हणतात ते आपल्याला दिलेलं आहे या बाजूला. म्हणजे मीटर म्हणजे इन्फोटेनमेंट सिस्टम आपल्या फुली डिजिटल दिलेली आहे. बाकी मीटर वगैरे आपल्याला तेच आपलं ॲनालॉग टाईप आपल्याला दिलेलं आहे. याचे कंट्रोल वगैरे आपल्याला इथं येऊन जाते, याचं इकडलं ट्रिप ए ट्रिप बी वगैरेचं इथे येऊन जाते. याच्यावालं याचं काय कंट्रोल वगैरे आपल्या मायलेज वगैरे पाहायचं असेल ते आपण याला बघू शकतो. या टाईपमध्ये याचं फीचर्स वगैरे दिलेले आहेत. स्टेअरिंगवरती बघसाल तर आपल्याला इथं येऊन जाते सुझुकीचं लोगो वगैरे, आणि इथे येऊन जाते आपल्याला व्हॉल्यूमचे कंट्रोल वगैरे ते आपल्याला मिळालेले आहेत. इथून जाते म्यूट वगैरे आपण करायचं करू शकतो डायरेक्ट. कॉल अटेंड डिस्मिस सारखे फीचर्स वगैरे असतात ते आपल्या इथं दिलेले आहेत. गाडीमध्ये आपल्या वायपर वगैरे जे असते त्याचे कंट्रोल इथं दिलेले आहेत आणि हेडलाईटचे कंट्रोल वगैरे आपल्याला ते या बाजूला दिलेले आहेत. त्यानंतर आपण बोलूया आपल्या गाडीचे ट्रॅक्शन कंट्रोल वगैरेबद्दल. तर त्याचे कंट्रोल वगैरे आपल्याला ते या बाजूला दिलेले आहेत. Traction control, idle stop button आणि इथे येऊन जाते आपल्या हेडलाईट लेवलचे बटन वगैरे. त्याखाली बघसाल तर बोनटचं बटन आणि पेट्रोल टँकला इथून ओपन वगैरे करू शकतो. हे तुम्हाला मी आता ओपन करतोय, तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. त्यानंतर आपण बोलू गाडीमध्ये आपल्याला जी स्क्रीन वगैरे याच्यामध्ये तुम्ही ॲपल कारप्ले वगैरे आरामात प्ले वगैरे तर सांगता येत नाही, पण अँड्रॉइड आरामात प्ले वगैरे होऊन जाईल, यामध्ये काही प्रॉब्लेम तुम्हाला दे येणार नाही गाडीमध्ये. त्यानंतर आपण बोलू खाली आपल्याला पार्किंगचं बटन वगैरे आपल्या इथं दिलेलं आहे. गाडीमध्ये जे ए सी वगैरे आहे ना यामध्ये आपल्याला मॅक्स ए सीपर्यंत फीचर्स दिलेले आहे. ऑटोमॅटिक ए सी फीचर्स मिळालेले नाही गाडीमध्ये. आणि खाली आपल्याला एक बारा चार्जिंग पॉईंट इथंच दिलेले आहे. आणि इथे येऊन जाते आपलं U S B charging point वगैरे. त्यासंग आपल्याला पाच स्पीड ट्रान्समिशन येऊन जातो गाडीमध्ये. आणि रिव्हर्स कॅमेरा मिळत नाही आपल्याला, फक्त रिव्हर्स सेन्सर वगैरे मिळून जातात. आणि या बाजूला आपल्याला येऊन जाते फक्त हँडब्रेक वगैरे येऊन जातो, आर्मरेस्ट वगैरे आपल्याला मिळत नाहीये. आता आपण बोलूया गाडीचं स्टेअरिंग बद्दल. तर आपल्याला हे कसं स्टील टाईप आपल्याला मिळून जाते, टेलिस्कोपिक टाईप मिळत नाही. म्हणजे याला तुम्ही खालती किंवा वरती नाही का जसं पाहिजे तसं ॲडजस्ट वगैरे करू शकता. आता आपण बोलूया मागच्या बाजूला.
ठीक आहे, ठीक आहे.
आता जर बोलूया एकदा मागच्या बाजूला, तर मागच्या बाजूला स्पेस वगैरे आपल्याला कसा मिळून जातो. तर मागे तसं बघसाल तर आपल्याला स्पेस वगैरे तसं चांगला येऊन जातो, म्हणजे आरामात मागं आदमी माणूस वगैरे आरामात बसू शकतो. त्याची सीट मी समोर घेतलेली, मागं घेतली तरी आरामात बसू शकतो, काय प्रॉब्लेम जाणार नाही. बाकी आपल्या इथे येऊन जाते दोन ए सी वगैरे येऊन जातात, याचे कंट्रोल आपले या बाजूला दिलेले आहेत. आणि इथे येऊन जाते आपले U S B charging point वगैरे आहे आणि हे येऊन जाते आपलं टाईप सी चार्जिंग पॉईंट वगैरे. त्यानंतर आपण बोललो बा दोन हेडरूम वगैरे आपल्याला दिलेले आहेत आणि फक्त आपल्याला इथे एक सिंगल हेडरूम वगैरे मिळत नाही आहे, पण आपल्याला इथं येऊन जातो आपल्याला जे आमरेस वगैरे म्हणतात त्यामध्ये आपल्याला दोन कप होल्डर वगैरे ही आपल्याला मिळालेले आहेत. आणि इथे येऊन जाते आपल्याला जे इंडी आपल्या गाडीमध्ये येऊन जातो नॉर्मल येलो लाईट वगैरे येऊन जाते, व्हाईट लाईट वगैरे आपल्याला मिळत नाही आहे. आता आपण बोलूया बाहेर बाहेरून कसं दिसते आपली गाडी मागच्या बाजूला. पाठीमागून बघसाल तर आपली गाडी वगैरे आपल्या या टाईपमध्ये दिसायला, मागच्या बाजून बघसाल तर आपली या टाईपमध्ये आपली गाडी वगैरे पाहायला मिळून जाईल. सगळ्यात पहिले आपण बोललो आपली इथे डिझायरचं लोगो वगैरे येऊन जाते. पेट्रोल टँक मी जसं ओपन केलं होतं तर हे तुम्हाला बघू शकता इथे येऊन जाते आपले पेट्रोल टँक वगैरे, जे की सदतीस लिटरमध्ये येऊन जाते. सी एन जी मॉडेल घेसाल तर सी एन जी तुम्हाला इथून टाकायची गरज आहे, तर बाहेरून बटन वगैरे काही दिलेलं नाही कंपनीने, म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. त्यानंतर आपण बोलूया आता डिझायरचं लोगो वगैरे आपल्या इथं दिलेलं आहे, सुझुकीचं लोगो आपल्या इथं दिलेलं आहे, छोटंसं आपले स्पॉइलर वगैरे आलेलं आहे, वरती आपले फॉगलाईट वगैरे म्हणजे इथं दिलेले आहे तसं, आणि हॅलम शॉपिंग वगैरे आपल्या इथं मिळालेले आहे. शार्प अँटेना वगैरे आपल्या ते उपर दिलेले आहे, वरती आपल्याला दिलेले आहे. बाकी आपण बोलूया डिक्कीबद्दल, तर डिक्की वगैरे याच्यावाली तीनशे ब्याऐंशी लिटरचं याच्यामध्ये बुटफेस वगैरे दिलेले आहे. म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी जर यूज करत असाल किंवा टॅक्सीवरती गाडी चालवायची असेल तुम्ही याला आरामात चालवू शकता, त्या टाईपमध्ये आपल्या गाडी कामा पडेल. त्यानंतर मग बोलू टायरबद्दल, तर ते आपल्याला नाही का याच्या खाली टायर वगैरे आपल्याला मिळून जातो, जे की स्टेपनी टायर वगैरे आपल्याला आरामात मिळून जाईल. जॅकवरती आपल्याला त्याच्या संगच येऊन जातो आणि एकदम हे आरामात याला तुम्ही वरती खाली आरामात करू शकता. नंबर प्लेटवरती आपले नॉर्मली येलो लाईटच येऊन जाते, रिव्हर्स कॅमेरा वगैरे येत नाही इथं, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपण बोललो गाडीमध्ये आपले चार पार्किंग सेन्सर वगैरे हे दिलेले आहेत आणि टेललाईट वगैरे ही आपल्याला नवीन शेपमध्ये येऊन जाते. तर ही आपली मित्रांनो नवीनवाली डिझायर, तिचा व्ही एक्स I model वगैरे येऊन जातो. जी एस टी बेनिफिट म्हणजे तुम्ही आरामात विचारून चाळीस हजार रुपये वाचू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे कसा वाटला कमेंट करून सांगा आणि यानंतर कोणत्या गाडीचा रिव्ह्यू करा बघायचा असेल ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्ही शकता नवीन व्हिडिओमध्ये.